नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत शहर उत्तरमधून शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार महेश कोठे यांचा पराभव झाला. ईव्हीएमच्या घोटाळ्यामुळे लोकशाहीचा खून झाला. शहर उत्तरमधील नागरिकांनी विजयासाठी अहोरात्र कार्य केलंय, मग आपणाला पडलेली मते गेली कुठे असा सवाल करत लोकांवर पूर्ण विश्वास आहे, यामध्ये नक्कीच ईव्हीएम घोटाळा झाला आहे, याबाबत आम्ही कोर्टामध्ये जाणार आहोत. विडी घरकुल या भागातील 2 मतदार केंद्रावरील मतदानाची फेर तपासणी करावी याकरता महेश कोठे यांनी 94,000 रुपये शुल्क सुद्धा भरले.
नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये क्लिअर कट दिसून येतं, ह्याच्यामध्ये मशीन मॅनेजमेंट झालेली आहे. मी पराभूत झालो म्हणून हे बोलत नाही, तर मी अनेक उदाहरणं आत्ता तुम्हाला माहिती आहे की दिलेले आहेत. त्यात बिडी घरकुलसारख्या भागात एकाही बूथमध्ये मला लीड नाही आहे, हे कधीही पटण्यासारखं नाही आहे. कारण बिडी घरकुलचं जर तुम्ही बघितलं, आत्तापर्यंत 30 वर्षामध्ये पाणीपासून, तिथले रस्तेपासून, ड्रेनेजपासून ते लाईटची हे असेल किंवा हद्दवाढमध्ये वाढलेल्या नगरांमध्ये सगळ्याकडं A to Z काम मी केलेले आहेत. कुठंतरी आत्ता आल्यानंतर एक 4 रस्ते केले म्हणजे त्यांनी डेव्हलपमेंट केलं असं होत नाही. आणि बिडी घरकुलचे लोक माझ्या विरोधात का जातील याला काहीतरी कारण असायला पाहिजे, पण तसं कुठलंही कारण दिसत नाही. सुरेश पाटीलसारखं एवढं भावनिक होऊन त्यांनी मतदान प्रचार केला, रडले, मला मारणार होते, तुम्ही मारणाऱ्याला मतदान करणार का, एवढं भावनिक सुरेश पाटलांनी लोकांना आव्हान केलं आणि तिथंसुद्धा मतं मिळत नाहीत, असं होत नाही. बनशेट्टीचं उदाहरण घेतलं तर बनशेट्टीचे 5-1 हजार तर पेक्षा जास्त त्यांचे नातेवाईक असतील या मतदारसंघामध्ये आणि त्यांना फक्त 500 मतं मिळतात. हे सुद्धा कुठं न पटण्यासारख्या काही गोष्टी घडलेल्या आहेत. बिज्जू प्रधाने आणि बाळ्यातली टीम अतिशय चांगलं काम करत होती. एवढी मोठा त्या ठिकाणी त्यांनी सभा घेतली आणि त्या सभेच्या माध्यमातून बिज्जूनी 1 तासभर जवळजवळ तिथं भाषण केलं आणि अतिशय भावनिक होऊन भाषण केलं. त्यांना कसं संपवण्याचा प्रयत्न केला ते सगळ्या गोष्टी सांगितल्या. मग असं असताना हे मतं गेली कुठं? मुस्लिम समाजाची मतं काय BJPला मिळाली असतील का? मराठा समाजाने जरांगे पाटीलला डावलून यांना मग BJPला मतं दिलं असेल का? हा संशयाचा विचार आहे. आंबेडकरी विचाराचा, आंबेडकरी चळवळीतला माणूस कधीही BJPला मनुवादाला मतदान करणार नाही. अशा या BJPसारख्या मनुवादाला मतदान केलं असेल असं कुठंही पटण्यासारखं नाही आहे. त्यामुळे हे सगळे मुद्दे जर बघितले तर ह्याच्यात 100% EVM मशीनचा घोटाळा आहे, म्हणून ते VVPAT मोजायला तयार नाही आहेत. आत्तासुद्धा त्यांनी सांगितलं की आम्ही फक्त तुम्ही ज्या मशीनचे नंबर सांगता तेवढे मशीन आम्ही बरोबर आहेत का नाही फक्त आम्ही चेक करू. त्यात 10 नवीन मतदान टाकून त्या 10 नवीन मतदान टाकलेले मतदान बरोबर आहे का नाही एवढंच चेकिंग करणार. मूळ इलेक्शनचं मतदान 20 तारखेला जे मतदान झालं आहे ती मशीन चेक करणार नाही असं क्लिअर कट त्यांनी सांगितलं आहे. आणि तसं लेखी पत्रसुद्धा 1-2 दिवसामध्ये मला द्यायचं त्यांनी कबूल केलेलं आहे इलेक्शन ऑफिसरनी. त्यामुळं हे सगळे संशयास्पद आहेत आणि त्याच्यामुळं इथं कुठंतरी आता देशभरामध्ये डिक्टेटरशिप येते का काय, आणि याच्यावर जर आवाज नाही उठवला तर 100% उद्या गुलामगिरीमध्ये आपण गेल्याशिवाय राहणार नाही.